मी स्वाती गोडसे, आपण पाहताय news eighteen Lokmat बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सविस्तर बातम्यांची सुरुवात आजच्या विशेष अधिवेशनातल्या बातमीनं. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली आहे. त्यांच्या अभिनंदन ठरावानंतर अनेकांची भाषणं झाली, तर त्यावर उत्तर देताना फडणवीसांनी चौफेर फटकेबाजी केली आहे. होय, मी पुन्हा येईन असं म्हणालो होतो, पण वेळापत्रक सांगितलं नव्हतं अशी कोटी करत मुख्यमंत्री Uddhav Thackeray, जयंत पाटील, छगन भुजबळ या सर्वांना त्यांनी अलगद टोलेही लगावले.
हे खरं आहे अध्यक्ष महोदय, मी म्हणालो होतो मी पुन्हा येईन आणि महाराष्ट्राच्या जनतेने मला पुन्हा आणलं. एकशे पाच निवडून दिले आहेत अध्यक्ष महोदय, सर्वात मोठा पक्ष म्हणून आणलेला आहे, सगळ्यात मोठा पक्ष म्हणून. त्यांची अपेक्षा तीच होती, जनादेश तोच होता. आता ठीक आहे, त्या जनादेशाचा सन्मान आम्ही ठेवू शकलो नाही, ही गोष्ट वेगळी आहे, पण काही हरकत नाही. मी आता त्याला असं अमेंड करतो की मी टाइम टेबल सांगितला नव्हता, मी पुन्हा येईन म्हणालो होतो, मी टाइम टेबल सांगितला नव्हता, त्यामुळे वाट बघा. जयंतराव, जयंत, हा <laughs> नहीं नहीं, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं लौट कर वापस आऊंगा. भुजबळ साहेब इतकं घाबरू नका, बरं पुन्हा आलो तर तुमच्या सकट येतो बस. आता काही काही अशक्य राहिलं नाही. नाही नाही भुजबळ साहेब, आता राजकारणात काहीच अशक्य राहिलं नाही. Shivsena, काँग्रेस आणि एनसीपी ज्या दिवशी एकत्रित आला, काय अशक्य आहे? काही अशक्य नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा भुजबळ साहेब पुन्हा एकदा <laughs> आपल्या सर्वांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सहकार्याची अपेक्षा करतो. आणि जयंतराव, हे खरं आहे, प्रोजेक्ट सगळे सुरू आम्ही केले, कदाचित उद्घाटनही आमच्याच हातून होईल बरं, पण हे तर मान्य कराल, सांगितलेला प्रत्येक प्रोजेक्ट सुरू केला, प्रत्येक, एकही राहिला नाही. तर जाऊ ना, जाऊया जाऊया जाऊया. तुमच्या तुमच्या गाडीत जायचं की माझ्या गाडीत जायचं हे त्यावेळेस ठरवू.
तर यावेळी बोलताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात अनेक मुद्द्यांना हात घातला. फडणवीस आणि माझ्या मैत्रीत कधीही अंतर येणार नाही असं ते म्हणाले.
मित्र माझ्या सोबतच आहेत, कारण देवेंद्रजी गेल्या पाच वर्षात आम्ही तुमच्याकडनं खूप काही शिकलेलो आहोत आणि मी मनापासून बोलतोय, तुम्ही तुमची आणि माझी मैत्री मी कधी लपवलेली नाही. ती ना कुठल्या खाजगी बैठकीत लपवली, ना मैदानात लपवली, ना ती मी या सभागृहात लपवते. तुमची तुमची माझी मैत्री आहे आणि त्या मैत्रीत कधी अंतर पडणार नाही, अंतर पडणार नाही. मगाशी जो विषय माझा अर्धवट राहिला की आपण सातबारा कोरा करण्याची मागणी केली, करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे, नाहीतर आपण सगळे लोकशाहीचे गुन्हेगार ठरू, लोकशाहीचे अपराधी ठरू, जनतेचे मायबाप, जनतेचे शेतकऱ्याचे अपराधी ठरू. सातबारा कोरा करायचा, शेतकऱ्याला नुसतं कर्जमुक्त नाही, मला चिंतामुक्त करायचंय, चिंतामुक्त करायचंय. आम्ही विरोधी पक्षात होतो, त्याही वेळेला आपली युती नव्हती, तेव्हाही आम्ही आमचा जो काही हिंदुत्व होतोच ना, आम्ही आजही आहोत, कालही होतो, उद्याही राहू आम्ही. पण त्या हिंदुत्वामध्ये दिलेला शब्द पाळणं हे सुद्धा माझं हिंदुत्व आहे, हे सुद्धा माझं हिंदुत्व आहे. जय श्रीराम म्हणायचं आणि दिलेलं वचन तोडायचं हे माझं हिंदुत्व नाही.
तर आजच्या विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसाच्या सेशनमध्ये बोलताना जयंत पाटलांनीही जोरदार टोलेबाजी लगावली आहे.
अध्यक्ष महोदय, आदरणीय पवार साहेब सर्वात तरुण मुख्यमंत्री आणि त्यानंतर तरुण मुख्यमंत्री दोन नंबरच्या वयाचे म्हणून देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्रानं मान दिला. गेले पाच वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेत मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि हे माझं व्यक्तिगत मत आहे, आम्ही विरोधी पक्षात असलो तरी त्यांनी अतिशय चांगलं काम केलं, प्रयत्नाची शिकस्त केली. परिस्थिती काही असली तरी राज्य पुढं हाकणं, सभागृहात बोलणं वेगळं, पण राज्य पुढं नेण्याचा प्रयत्न करणं हेही तेवढंच महत्त्वाचं असतं. आपण सभागृहात राजकीय अभिनिवेश घेतो, एकमेकावर टीका करतो, समोरच्यांचं कसं चुकीचं आहे हे सांगण्याचाच आपण नेहमी प्रयत्न करत असतो. महाराष्ट्राच्या विधानसभेत जेवढे मागच्या वेळी निवडून आले सगळ्यांच्याबद्दल मला आदर आहे, पण सगळ्यात उत्तम कॅन्डिडेट मुख्यमंत्री पदाला आपणच होतो. आजही महाराष्ट्राच्या विधानसभेत विरोधी पक्ष नेता म्हणून करण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडे असणाऱ्या सर्वांच्यात, मी राधाकृष्ण विखे पाटलांना त्यातनं वगळतो, त्या आमच्या आहेत ना, ते आमच्यात आहेत, आमच्यात आणि त्यांच्यात कधीच अंतर पडू शकत नाही. ते कुठेही कधीही कितीही लांब गेले तरी त्यांना आम्ही ओढून आणणारच आहोत, त्याबद्दल काही शंका नाही. एकोणीसशे नव्वदला प्रसिद्धी प्रमुख भारतीय जनता पक्ष नागपूर पश्चिम म्हणून देखील काम केलं. ही जी प्रसिद्धी प्रमुख म्हणून जी काम करण्याचा आपल्याला अनुभव आला त्याचा प्रचंड फायदा हा मागच्या पाच वर्षामध्ये आपल्या पक्षाला झाला. कारण एखादं काम अनेक करतो आम्ही, दादांना माहिती आहे इतकी कामं आम्ही केली, आम्ही प्रसिद्धीच्या नादालाच लागलो नाही आणि आम्ही प्रसिद्धी करायला बजेट मांडायचो माननीय बाबांच्याकडे, तर त्याचं काय पुढे व्हायचंच नाही. त्यामुळं त्यामुळं बाबांनी आम्हाला कधी या प्रश्नावर खर्च करायचा नाही असंच सांगितलं, कधीच खर्च करून दिला नाही.
तर यावेळी बोलताना मी पुन्हा येईन या फडणवीसांच्या घोषणेवरूनही जयंत पाटलांनी फडणवीसांची फिरकी घेतली आहे.
सभागृहातलं शेवटचं भाषण ज्याचा मगाशी मुख्यमंत्री महोदयांनी उल्लेख केला, लोक बाहेर विनोदाने म्हणत असतील, पण मी आमच्या मतदारसंघात आमच्या भागात भाषण करायचो. मी म्हणायचो निवडून आल्यावर पहिल्या रांगेत बसेन, इकडं का तिकडं माहीत नाही पण पहिल्या रांगेत बसेन. आपलं भाषण होतं, आपलं इथं कविताही आपण म्हटले की मी परत येईन म्हणून. आणि बरोबर आहे की सैन्याला आत्मविश्वास वाटायला मी परत येईन हा जो भूमिका त्यांनी मांडली, मी त्याच्यावर टीका नाही करत, पण त्यांनी कुठं बसेन हे सांगितलेलं नव्हतं. त्यामुळे ते आज परत आलेले आहेत आणि मुख्यमंत्री पद आणि विरोधी पक्ष नेता पद लोकशाहीत समान आहे, त्यामुळे त्या समान दर्जावरच ते येऊन बसलेले आहेत आज, असं मला वाटतं.
तर मंत्री बाळासाहेब थोरातांनी फडणवीसांना नेमक्या कोणत्या शब्दांमध्ये शुभेच्छा दिल्या बघूयात.
जरी उद्धवजी आता नवीन म्हणून आले असले तरी आता असं चित्र आपल्याला दिसतंय की जशा काही जोड्या मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षाच्या इतिहासातल्या आहेत, हे, हे मुख्यमंत्री आणि हे विरोधी पक्ष, या जोड्या आहेत, चांगल्या जोड्या. तुमची जोडी सुद्धा एक चांगली जोडी म्हणून प्रसिद्ध व्हावं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असं वाटलं तर वावगं ठरू नये. आणि त्याच्यातून सरकार म्हणून आम्ही चांगलं काम करावं, विरोधी पक्ष म्हणून चांगलं काम करावं आणि त्याच्यातून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाचं आणि भलं व्हावं एवढीच अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो.
आज विधानसभा अध्यक्षांची निवड अखेर बिनविरोध झालेली आहे. भाजपकडून किसन कथोरेंनी अर्ज मागे घेतल्यानं नाना पटोलेंची बिनविरोध निवड झाली आहे. विधानसभा अध्यक्षांची निवड यंदाही बिनविरोध व्हावी यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी आग्रह धरला होता आणि त्यामुळे सविस्तर चर्चा केल्यानंतर भाजपनं या निवडणुकीतून माघार घेण्यासंबंधीचा निर्णय घेतल्याची माहिती चंद्रकांत पाटलांनी दिली आहे. तर यावेळी विविध नेत्यांनी अभिनंदन प्रस्तावावर भाषण केली आणि या खुर्चीवर बसणाऱ्या व्यक्तीला सर्व समान दिलं दिसलं पाहिजे अशी अपेक्षा अनेक सदस्यांनी व्यक्त केली.
सर्व सदस्यांना विनंती आहे की सभागृहाचं कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी सगळ्यांनी शांतता ठेवून सहकार्य करावं ही विनंती आहे.
अध्यक्ष महोदय म्हणायला पाहिजे का? हा, मगाशी त्यांचंच तर अभिनंदन करतोय नाही ताई. मध्ये मध्ये थोड्या काही थोड्या काही गोष्टी राहिल्या तर आपण पंचवीस तीस वर्षाचं जे काय आपलं नातं होतं ते लक्षात ठेवून मला सुधारणा करून द्या. आणि जे मी काय म्हणत होतो की अन्यायाविरुद्ध लढणारा, आणि आपल्याकडनं हीच अपेक्षा आहे की सभागृहाचा नेता म्हणून मी आपल्याला विनंती करतोय की आमच्या कोणाहीवर अन्याय होऊ न देता वेळ प्रसंगी आमच्याकडनं जर काही प्रमाद घडला तर योग्य वेळी कान धरण्याची जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे. मी पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो.
आपण आपण दुसऱ्या बाजूला असताना देखील सोबत काम केलंय, एका पक्षामध्ये देखील सोबत काम केलंय, पुन्हा दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर देखील सोबत काम केलंय. त्यामुळे मला इकडनं असं बसून बोलतात बघा,
अध्यक्षाला सगळाच अनुभव असला पाहिजे.
आणि त्यामुळे मला हा विश्वास आहे की निश्चित दोन्ही बाजूला काम केलं असल्यामुळे आपल्याला दोन्ही बाजूच्या क्षमता आणि मर्यादा माहिती आहेत, दोन्ही बाजूच्या अपेक्षा, आशा, आकांक्षा माहिती आहेत आणि त्यामुळे त्याचा निश्चितपणे फायदा हा या ठिकाणी होईल.
आणि बातमीसोबतच बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत राहा news eighteen Lokmat.